हाय, नमस्कार सर्वांना. Harshuchi mammy याच्यावर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आम्ही आलोय आज दादूच्या मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या माहेरी. तर हे बघा, तर मस्त आज मी सकाळी सकाळी फ्रेश झालेले आहे ना. मी रात्री आलो, काही व्हिडिओ शूट केलाच नाही, कारण की खूप उशीर झाला होता. तर हे बघा, मस्त अशी छान मम्मीची पूजा वगैरे झालेली आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी छानपैकी वंदना वगैरे घेतली. त्यानंतर अशी मूर्ती, भगवान बुद्धाची मूर्ती ते छान असं ठेवले. तर हे माझे आजी आजोबा, तर खूप आम्ही यांना आजी आजोबाला मिस करतो. तरी ते मस्त छान आजी आणि आजोबाचे माझ्या फोटो ठेवलेले आहेत. आणि ते टी व्ही. त्यानंतर या भीतीला असे आंबेडकर बाबाचे व गौतम बुद्धाचे छानपैकी फोटो ठेवले होते. ते मस्त घड्याळ. आणि सकाळचे वाजले नऊ वाजायला दहा पण दहा मिनटं बाकी आहे. तर चला मग आता वरती जाऊया ना. असं छान मस्त सोफा मस्त टाकेला आहे. तर इथे कूलर आहे या साईडला. तर आता मी ना वरती दाखवते तुम्हाला, तोपर्यंत आपण पाठीमागचे रूम बघू. तर इकडं आहे किचन. तर हे बघा, किचनवर सध्या खूप पसारा आहे, कारण की ना माझी मम्मी ना कपडे धुत आहे तोपर्यंत आत्ता चहा पाणी वगैरे झाला. तर ना अशा टारले वगैरे लावलेला आहे इथे मम्मीने. तर अंधार असल्यामुळे एवढं छान दिसत नाही, तर टॉर्च लावते बॅट. तर हे बघा, तर असं हे लावलं आहे आणि मस्त पी ओ पी करला आहे. फॅन लावायचं बाकी आहे. आणि इकडं मस्त असं फर्निचर वगैरे लावले, डबे वगैरे ठेवायला. इथं पाण्याचा जार. त्यानंतर इथं आणखीन एक फर्निचर आहे, त्याच्यावर असं साहित्य ठेवलेलं आहे मम्मीने. आणि ते फ्रीज आहे या साईडला किचनच्या. तर मस्त अशी छान फरशी पण लावलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला पाठीमागची रूम दाखवते. तर हे बघा, समोर येतानाच आहे इथे कपाट लावलेलं आहे. त्यानंतर का ज्या न लागणाऱ्या वस्तू मम्मीने वरती ठेवून दिलेल्या आहे. आणि असे गोदड्या वगैरे, खुर्ची, लसणाचं त्याचं, कांद्याचं त्याचं मम्मीने इकडे ठेवलेलं आहे या रूममध्ये. आणि बाकीचा पसारा आहे ना पोट माळवरती ठेवलेला आहे. आणि ते पाण्याचे पाण्याचे प्यायचे भांडे ठेवलेले आहे. काय ग मी आम्ही चाललोय वरती.
छोटे छोटे.
तर चला मग तुम्हाला मी वरती दाखवते. आणि एकदम मस्त अशी काळी फरशी आहे, पण ते ना कॅमेऱ्यात एवढं व्यवस्थित दिसत नाही. आणि त्या जिन्यामध्ये मस्त असं छान खिडकी आहे. आणि त्यानंतर असं कढीपत्त्याचं त्याचं झाड आहे. तर हे बघा, तुम्हाला काचातूनच दाखवते मी. तर चला आता मम्मीने घेतले पक्षी रोबोट म्हणून. हो कुठे आहे? बर बर. तर इथं हर्षाचे पप्पा आणि दादू आलेले आहे वरती. तर हे बघा वर चाला. ए दादू, तू दादू भैयाचा दादू कातरून तसंच ठेवलेलं आहे त्याने.
हे ते दोघं ना.
तर हे बघा, इथं कोणता पक्षी हो? रोबोटच असं नाही की नाही?
काय कोणतं?
तरी इथं असे पक्षी दरवाजाकडे हो. हे बघा, हा हे बघा, मस्त असे पक्षी आहे. त्यांना राळ येते लागतेच खायला.
गेले घालत हे आले.
ते इकोण आले तरी ते अशी रूम आहे छोटी,
ही मला बॉल आणले, मला बॉल आणले.
असं रूम आहे. फक्त इथं दिवाण ठेवला आहे. आणि इकडं बाहेरचा व्ह्यू तर मस्त असं छान डोंगर आहे. आणि त्यानंतर मी इथं आले गॅलरीत. तर इथं मस्त असा छान गॅलरी आहे. हे बघा, अजून काही पसारा ठेवलेलाच आहे. आणि इथंच ना जवळ नारळाचं झाड आहे बघा, मस्त असं नारळाचं झाड. तर नारळाला भरपूर असे नारळ येतात. आणि मी असे कुंडीत झाडे लावलेले आहे, पण ते काही अजून आले नाही. तर हे बघा आमचं गाव. आणि जे माहेर म्हटलं का तर खरंच खूप छान वाटतं आपल्या आपल्या माहेरात. तर तसं आमचं गाव, माझं माहेर आहे ना एकदम छान आणि मस्त वातावरण आहे. इकडे हा दरवाजा आहे या रूमचा. तर हे बघा, त्यानंतर इथं बाथरूम आणि इकडे व्ह्यू बघा किती छान मस्त आहे. इकडे पण मस्त छान घर आहे आमचंच.
राहू दे त्याच्यात, ते सुपडीतच
कचरा भरून घ्यायचा ना.
डोंगरला भारी दिसतं मस्त.
अरे आपण आला घरी तो लागली ते.
हम्म. लावा दरवाजा.
अरे मला
दरवाजा.
खाता ना.
ते नर नाही खात काही घाण.
कुलूप लावली का दरवाजा?
ते नर नाही खात, ती लय खाती, चालूच राहते तिचं. थांब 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 थांब.
ते बात आहे ना.
आलं बरं का.
फक्त लोखंडच खायचं.
मस्त दात काढा. इकडं बाबा, एक फोटो काढा पटकन, एक फोटो काढा, काढा फोटो.
ये ना गपचूप राहून द्यायचं, ते इकडं करतोय तिकडं करतोय.
इकडं बाहेर आहे.
वा कवारी परत दे.
त्याला वाटतं झाड सुकेले ना.
हा, झाडाचं गेले त्याला वाटते.
दादाची काही पुरी झाली पण पक्षाला भेटून.
तोंड धर. खाली धरणार दादू तू, तेच किती दैन राहील धर खाली.
हे चार हिरवा धर, हे चार हिरवा.
ते खाऊ घाल ना बाबा, चांगली चांगली काढून दिली ती.
खाऊन द्यायला नाही तिथं.
मग तेवढं खाली तेवढं खाली.
सडेल हे तिला सगळी.
खाऊन दे.
अरे बापरे, पाहिजे चावर केवढी घेतो ना लुट्टा तुला त्यांची.
एक काडी पडली खाली अंदर.
धर.
अरे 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 अरे,
बाबा, बाबाचे पक्ष गेले आता युट्यूबला.
आपलं काय तिथे आणले त्याला आहे का ध्यान काही?
पण तुम्ही गेला आता युट्यूबला दादी तर तोंड नाही जायना रे मला तर रे.
और घेतलो आदर निस्कून.
अगं कधी धागा काय नाही का दिवशी
हिरवा खाते ते हिरवा.
मग हिरवी मिरच्या.
तू बोट ना घाल माझी चावी तरी वाटायला.
दाखे जातो बोट जातो त्याला
बघ.
दाखवते का काय होतं.
छू छू.
बॉटल तचकंटच नाही आहे ती.
गेला.
इंद कोण घ्या, कोण अंदर घ्यावं का?
वड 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 वड.
बांग.
अरे बी आलं लगे.
जा तुम्ही घाल माझं खाऊन त्या.
सारखं ते चालतं ना.
नाही, हिरवी पाहिजे ती वाळली सगळी.
मग खाऊ घालतो ना.
आणि ते साफ कोण करते घाण पण भैया आणि कुठं टाकी तुम्ही?
तेच करतोय.
ठेवतो घरात.
सगळं फेकलं त्याने आता.
गाठ होतो का?
मग कुठं ठेवतो? हा, झाड झुडून नाही ठेवते.